नमस्कार, मी राजेंद्र भुजबळ. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मोहरली लेखणी साहित्य समूहाने स्वरचित देशभक्तीपर गीतरचना व्हिडिओ स्वरूपात सादर करणे या उपक्रमासाठी मी माझी एक स्वरचित कविता आपणासमोर सादर करीत आहे. कवितेचा काव्यप्रकार आहे काव्यबत्तीशी, वर्णसंख्या आहे 9797. देशाच्या स्वातंत्र्यासाठीच किती वीर लढले, किती जणांनी कुणा ठावे प्राण तेच अर्पिले. देशाच्या स्वातंत्र्यासाठीच किती वीर लढले, किती जणांनी कुणा ठावे प्राण तेच अर्पिले. इंग्रजांची गुलामगिरी किती दिन चालली, भारत माता पारतंत्री किती वेळ राहिली. 1857चा उठाव तो जाहला, पहिली ठिणगी पडता लढा उभा राहिला. संघटना उभ्या राहिल्या, चळवळी वाढल्या, स्वातंत्र्य प्राप्तीच्या घोषणा गावात पोहोचल्या. जहाल मवाळ दोन्ही कामालाच जुंपले, स्वातंत्र्य प्राप्तीचे वेड ते सर्वांनाच लागले. स्वातंत्र्य, समता, बंधुता त्रिसूत्री ती तयार, चले जावचा नारा दिला गांधींचा ललकार. भगतसिंग राजगुरू फासावर चढले, किती जणांनी प्राण ते आपले गमावले. घरदारावरी नांगर कित्येक फिरविती, स्वतंत्र भारतासाठीच मशाल त्यांच्या हाती. ज्यांच्या प्राणार्पणाने मिळे स्वातंत्र्य ते देशाला, आठवण त्यांची मनात ठेवू क्षणाक्षणाला. अभिमानाने फडकतो तिरंगा तो गगनी, देशाची मान उंचवावी आपण त्रिभुवनी. अभिमानाने फडकतो तिरंगा तो गगनी, देशाची मान उंचवावी आपण त्रिभुवनी, आपण त्रिभुवनी, आपण त्रिभुवनी. धन्यवाद.